नुकताच लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि एनडीएने 294 जागांवर विजय मिळवत तिसऱ्यांदा बहुमत प्राप्त केलं. तर महाराष्ट्रात यावेळी महायुतीला 17 जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीने 30 जागांवर विजय मिळवत सरशी केली. मात्र eknath shinde आणि उद्धव ठाकरेंच्या लढाईत शिंदेंची शिवसेनाच सरस ठरल्याचं चित्र आहे. शिवसेनेतील फुटीनंतर झालेली ही पहिलीच लोकसभा निवडणूक होती आणि राज्यातील अनेक जागांवर shiv sena विरुद्ध उबाठा असा थेट सामना होता. परंतु निकालात उद्धव ठाकरेंच्या पक्षाने जरी जास्त जागांवर विजय मिळवला असला तरी शिंदेंची shiv sena उबाठा गटाच्या एक पाऊल पुढे असल्याचं पाहायला मिळालं. तर राज्यात शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत असणाऱ्या जागा कोणत्या आणि कोणत्या जागेवर कुणाला विजय मिळाला याबद्दल या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान देत केलेल्या बंडाला जवळपास 2 वर्ष झाले. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, आमदार गेले, खासदार गेले. एवढंच काय तर राज्यातील पक्ष संघटनेतील पदाधिकारी सुद्धा एकनाथ शिंदेकडे गेले. त्यानंतर निवडणूक आयोग, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय असं एक एक करत सर्व पातळीवर कायदेशीर लढाई झाली आणि पक्षाचं नाव आणि चिन्हही एकनाथ शिंदे यांच्या गटाला मिळालं. एकूणच काय तर उद्धव ठाकरेंना 2019 मध्ये पवारांसोबत केलेला महाविकास आघाडीचा प्लॅन पुरता महागात पडला. मागच्या 2 वर्षात त्यांच्या हातातून पद आणि पक्ष दोन्ही गेलं. पण uddhav thackeray मात्र सच्चे शिवसैनिक आपल्यासोबतच असल्याचा दावा करत आले आहेत. त्यामुळे त्यांचा दावा सिद्ध करण्यासाठी त्यांना निवडणुकांमध्ये विजय मिळवणं गरजेचं होतं. शिवसेनेतील फुटीनंतर यावर्षी पहिल्यांदाच लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उबाठा गटाला सर्वाधिक 21 जागा देण्यात आल्या. महत्त्वाचं म्हणजे या 21 पैकी 13 जागांवर ठाकरेंच्या नेतृत्वातील उबाठा गटाची लढत ही शिवसेनेच्या उमेदवारांसोबत होती. त्यामुळे या 13 जागा शिवसैनिक आणि जनता कोणाच्या बाजूने आहे हे ठरवणार होत्या. म्हणूनच या 13 जागा शिवसेनेसाठी आणि उबाठा गटासाठी प्रतिष्ठेच्या झाल्या होत्या. मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदेंच्या शिवसेनेने सरशी केल्याचं दिसलं. शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढाई असलेल्या 13 जागांपैकी तब्बल 7 जागांवर शिंदेंच्या शिवसेनेनं विजय मिळवला, तर 6 जागा उबाठा गटाकडे गेल्या. महाराष्ट्रात ठाणे, कल्याण, मुंबई उत्तर पश्चिम, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, मावळ, हातकणंगले, बुलढाणा, संभाजीनगर, नाशिक, शिर्डी, यवतमाळ आणि हिंगोली या 13 जागांवर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील shiv sena विरुद्ध उबाठा गट अशी थेट लढत होती. दुपारपर्यंत जाहीर झालेल्या निकालात शिंदेंच्या शिवसेनेला 6 जागांवर तर उबाठा गटाला 7 जागांवर विजय मिळाल्याचं जाहीर झालं. मात्र काही वेळातच पासे पलटले आणि यातली आणखी एक जागा शिंदेकडे आली. ती जागा आहे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची.
मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या amol kirtikarांना मतमोजणीत लीड मिळाली होती. ते विजयी झाल्याचं जाहीरही करण्यात आलं होतं. पण shiv sena चे उमेदवार ravindra waikar यांनी फेर मतमोजणीची मागणी केली आणि त्यानंतर वायकरांनी 48 मतांनी आघाडी घेत उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेतला. त्यामुळे अंतिम निकालानंतर आलेल्या आकडेवारीत शिंदे आणि ठाकरेंच्या लढाईत शिंदेंचा 7 तर ठाकरेंचा 6 जागांवर विजय झाल्याचं स्पष्ट झालं. दुसरीकडे शिंदेंनी जिंकलेल्या जागांपैकी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात uddhav thackeray मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. या मतदारसंघातून तब्बल 4 टर्म खासदार असलेले उबाठा गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना मागे टाकत shiv sena च्या संदीपान भुमरेंनी विजय मिळवलाय. एवढंच नाही तर MIMचे इम्तियाज जलील हे सुद्धा चंद्रकांत खैरेंपेक्षा जास्त मतं घेत दुसऱ्या क्रमांकावर होते. संदीपान भुमरेंनी तब्बल 1,80,000 मताधिक्याने चंद्रकांत खैरेंचा दारुण पराभव केलाय. त्यामुळे उबाठा गटासाठी हा मोठा धक्का असल्याचं सांगितलं जाते. शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या लढाईत ठाकरे गटाने दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, नाशिक, शिर्डी, यवतमाळ आणि हिंगोली या 6 जागांवर विजय मिळवलाय. तर शिंदेच्या shiv sena ने ठाणे, कल्याण, मुंबई उत्तर पश्चिम, मावळ, हातकणंगले, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर या 7 जागांवर विजय मिळवत सरशी केली. एकूणच काय तर एकनाथ शिंदेंची बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघेंवर असलेली श्रद्धा आणि त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांनी घेतलेली भूमिका याला शिवसैनिकांचा पाठिंबा असल्याचं चित्र आहे. शेवटी शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या लढाईत ठाकरे मागे पडले तर शिंदेंनी सरशी केल्याचं स्पष्ट झालंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.